श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या चौदा डिसेंबर रोजी आपण दत्त जयंती साजरी करणार आहोत. दत्त जयंतीला अजून भरपूर अवधी असला तरीसुद्धा आजपासून आत्तापासून जर तुम्ही या सेवांना सुरुवात केली तर नक्कीच त्या सेवांचं पुण्यफळ आपल्याला दत्त जयंतीच्या कालावधीमध्ये मिळतं. बघा, चौदा डिसेंबर रोजी दत्त जयंती असली तरीसुद्धा दत्त जयंतीचा सप्ताह हा सात दिवस अगोदरच सुरू होतो. याच्यामध्ये भरपूर जण गुरुचरित्र पारायण करतात. एकवीस दिवस अगोदरच म्हणजे पंचवीस डिसेंबरपासूनच पं सॉरी पंचवीस नोव्हेंबरपासूनच दत्त महाराजांची सेवा करायला सुरुवात करतात. स्वामी चरित्र सारामृत असेल, स्वामींचा अकरा माळी जप असेल किंवा दत्त महाराजांचा अकरा माळी जप असेल, अशा भरपूर अनेक प्रकारच्या सेवा आपले भक्तजन करत असतात. आणि आपल्यालासुद्धा काही सेवा जर करायच्या असतील आणि त्या जर सेवा आपण मनोभावे केल्या तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला होत असतो. बघा, काहीही न करण्यापेक्षा काहीतरी सेवा केलेली फार महत्त्वाची असते. दत्तजयंतीपर्यंत तुम्हाला जर शक्य झालं तर नक्कीच औदुंबर वृक्षाचे हे फायदे जर तुम्ही जाणून घेतले आणि हा उपाय जर केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे अगणित असे फायदे होतील. बघा, आपल्या घरामध्ये भरपूर निगेटिव्हिटी भरलेली असते. वारंवार नवरा बायकोमध्ये किंवा मग घरामधील इतर व्यक्तींमध्ये भांडणे होत असतात. आपल्या घरातील मुलं असतील तर ती आजारी पडत असतात, त्यांना नजरबाधा नजरदोष होत असतो, घरामध्ये आर्थिक तंगी निर्माण होत असते, नोकरीविषयी काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात किंवा मग इतरही काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला सुटता सुटत नाही. पण दत्त महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात, मनोकामना पूर्ण होऊ शकतात आणि आपल्या घरातील ज्या काही गोष्टी आहे, वाईट गोष्टी आहे त्या निघून जाऊ शकतात. निगेटिव्हिटी कुठेच उरणार नाही तुमच्या घरामध्ये जर तुम्ही हा उपाय कराल तर. तर आपल्याला उपाय काय करायचा आहे, कशाबद्दल करायचा आहे, तर उपाय करायचा आहे औदुंबर वृक्षासोबतचा. म्हणजे औदुंबर वृक्षाच्या कृपेने असं समजा की तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होणार आहे. चौदा डिसेंबरला आपण दत्त जयंती साजरी करतो. दत्त उपासना ही अतिशय लाभदायक मानली जाते. त्याच्यामध्ये येतं औदुंबर वृक्ष. आपल्या सर्वांना माहीत आहे की खुद्द दत्त महाराजांचा वास जो आहे तो औदुंबर वृक्षामध्ये असतो. कडुनिंब, पिंपळ आणि वडाच्या त्रिवेणीबद्दल आपण ऐकतोच. हिंदू धर्मामध्ये हे तीनही वृक्ष अत्यंत पूजनीय मानले जातात. या व्यतिरिक्त आणखी एक दैवी वृक्ष म्हणजे उंबराचं, म्हणजेच याला औदुंबराचं झाड असंही म्हटलं जातं. या झाडाची फळे असतील, पाने, मुळे इत्यादींचा उपयोग अनेक रोग बरे करण्यासाठी तर होतोच होतो. पण जेव्हा दत्त जयंती असते, ही दत्त जयंती आपण मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरी करत असतो. मठामध्ये सध्या दत्त उपासना सुरू झालेली आहे, काही दिवसांनी सुरू होईल आणि दत्त उपासनेमध्ये औदुंबराची प्रदक्षिणा ही फार फलदायी मानली जाते. एकवीस गुणांनी परिपूर्ण असा औदुंबर वृक्ष सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली असे सांगितले जाते. औदुंबराला भूतलावर वरील कल्पवृक्ष म्हणून ओळखलं जातं.
कारण प्रभू श्री विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येत राहतील. या झाडाचे पूजन आणि भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतात. एक दैवी वृक्ष म्हणून उंबराचे अर्थात औदुंबराच्या झाडाकडे पाहिलं जातं. नवग्रहांमध्ये हा एक प्रमुख वृक्ष आहे. या झाडावर शुक्र ग्रहाचे राज्य मानले जाते. ते वृषभ आणि तूळ राशीचे प्रतिनिधित्व करणारं वृक्ष आहे. यामुळे ग्रह नक्षत्रांचा अशुभ प्रभाव औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा केल्याने दूर होतात. अजून भरपूर असे फायदे औदुंबर वृक्षाचे आहेत. नियमित औदुंबर प्रदक्षिणा जी व्यक्ती करेल तर तिच्या मनातील म्हणजे तिचं मन जे आहे ते शांत होईल, मनातील एकाग्रता वाढेल, विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढण्यास मदत होईल. बघा, आपल्याला आत्तापर्यंत म्हणजे आतापासून जर तुम्ही उपायांना सुरुवात केली किंवा काही सेवांना सुरुवात केली नक्कीच त्याचा फायदा होईल. आता दत्त जयंतीपर्यंत दररोज जर एखाद्या व्यक्तीला शक्य असेल, आपल्या आजूबाजूला जर उंबराचं झाड असेल तर त्याला रोज आपण तांब्याभर पाणी, या तांब्यामध्ये थोडीशी म्हणजे या पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी साखर या गोष्टी मिक्स करून तुम्ही जर रोज हे पाणी जर या वृक्षाला अर्पण केलं आणि एक दिवा जर प्रज्वलित केला, एक तुपाचा दिवा जर प्रज्वलित केला तर त्याचे अगणित अशी फळं तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला जर हा उपाय करायचा असेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. त्याचबरोबर काय करायचं आहे, तुम्ही एखाद दिवशी कधीही दत्त जयंतीपर्यंत कधीही करा हा उपाय. आपण पाणी ज्याच्यामध्ये हळद आणि साखर टाकलेली आहे असं पाणी घेऊन जायचं आणि औदुंबराच्या वृक्षाला आपण हे पाणी अर्पण करायचं. तिथे एक गोल वातीचा म्हणजे आपण ज्याला तुपाचा दिवा म्हणतो तर तो दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हा दिवा लावायचा, दत्त गुरूंना प्रार्थना करायची आणि याच वृक्षाखालची माती, अगदी जवळची अशी माती जी आहे ती आपल्याला आपल्या घरी घेऊन यायची आहे. देवघरामध्ये ठेवायची, एखाद्या वाटीमध्ये ठेवा, रोज ह्या मातीचं पूजन करा. कारण जेव्हा तुम्ही ही माती घरी घेऊन येता तर औदुंबर वृक्ष जो आहे तो अगदी नवीन नसावा, फार पूर्वी कालचे असे वृक्ष आहेत आपल्याकडे, तेथील माती घेऊन यायची आहे आणि त्या मातीची रोज पूजा करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल ना, आवर्जून औदुंबर वृक्षाखाली जाऊन तुम्ही सेवा करा, काही गोष्टी करा, प्रदक्षिणा घाला, त्याला पाणी घालायला जा, त्याच्यापासून तुम्हाला खूप फायदा होईल. पण जर ते शक्य नसेल तर अशी माती घेऊन या, आपल्या देवघरामध्ये ठेवा, ती मातीची रोज आपण पूजा करायची आहे. जेव्हा दत्त जयंती येईल तर दत्त जयंतीनंतर ही माती जी आहे ती तुम्ही तुमच्याच घरातल्या एखाद्या कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे. असा उपाय तुम्ही करू शकता. याने सुद्धा आपल्या घरातील बाधा दूर होतात, नकारात्मकता दूर होते. आणि ज्यांना आवर्जून शक्य आहे, आपल्या आजूबाजूला औदुंबर वृक्ष आहे तर अशा व्यक्तीने रोज वेळ काढून औदुंबर औदुंबराची प्रदक्षिणा करण्यासाठी जा. दत्त जयंतीपर्यंत रोज ही गोष्ट करा. जर एकाग्रता वाढत नसेल तर आपल्याला या ठिकाणी जाणं फार महत्त्वाचं मानलं जातं. आपलं जीवनसुद्धा समाधानी होतं. औदुंबराखाली जर तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला जेवू घातलं तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळसुद्धा मिळतं. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतारी श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो आणि म्हणूनच आपण जेव्हा प्रदक्षिणा करतो तर तेव्हा दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. बघा, केंद्रामध्ये आपण जातो, केंद्रामध्ये आपण दर्शन घेण्याच्या अगोदर किंवा दर्शन घेऊन आल्यानंतर, शक्यतो दर्शन घेण्याच्या अगोदर आपण औदुंबराचं जे वृक्ष असतं त्याला प्रदक्षिणा घालतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करतो किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत पाच सात अकरा जेवढ्या जमतील तेवढ्या प्रदक्षिणा आपण घालायच्या. कारण अशा प्रदक्षिणा घातल्याने औदुंबर वृक्षाचे खूप फायदे आहेत. ते आपल्याला चांगला ऑक्सिजन देतं. त्याच्या छत्रछायेखाली राहिलं तर आपल्याला नैसर्गिकरित्यासुद्धा खूप काही गोष्टी मिळतात, पण साक्षात दत्तगुरूंचे आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळतात. प्रभू जेव्हा आपल्या प्रभूंचे किंवा आपल्या गुरूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टी अशा नसतात की ज्या अशक्य आहेत. आणि म्हणून तुमच्या आजूबाजूला जर औदुंबर वृक्ष असेल तर आवर्जून त्या वृक्षाची सेवा करा. त्याचबरोबर तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तिथे जात राहा, प्रदक्षिणा घालत राहा. तिथे तुम्ही मंत्र जप करू शकता. श्री स्वामी समर्थ दत्तगुरूंचा एखादा मंत्र त्याचे एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ जप करू शकता. तिथे बसून तुम्ही जप करू शकता, काही सेवा करू शकता. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय पठण करू शकता. दररोज केला हरकत नाही. चांगली फळं आपल्याला मिळण्यासाठी नक्कीच आपल्याला हे करावं लागेल. आणि जोपर्यंत दत्त जयंती आहे तर तोपर्यंत जर ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये लवकरच तुमच्या जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते दूर होणार आहे. जर बाहेरील बाधा असतील, हृदयविकाराचा त्रास होत असेल तर अशा वेळीसुद्धा औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा फार फलदायी ठरते. हल्लीच्या काळामध्ये तरुण तरुण मुलांना हृदयविकाराचे त्रास होतात, हृदयविकाराचा झटका येतो. तर अशा वेळी तुम्हाला जर असं काही जाणवत असेल, काही त्रास असतील तुम्हाला, श्वसनासंबंधीचे विकार असतील तर औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा आवर्जून घाला. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे, त्यामुळे अडकलेली आणि अशक्य ही कामे जी आहेत ती औदुंबर प्रदक्षिणेमधून सिद्ध होतात, ती कामं पूर्ण होतात. संकल्प करायचा आहे आणि त्या श्रद्धेने आपण औदुंबराची जर सेवा केली तर नक्कीच त्याचा खूप चांगला फायदा होतो. औदुंबराची जर तुम्हाला प्रदक्षिणा करायची असेल तर ती कमीत कमी बारा मिनिटे करावी असं सांगितलं जातं. शक्य असेल तर आवर्जून बारा मिनिटे प्रदक्षिणा करा. औदुंबर वृक्षाखाली बसून दत्त महाराजांचा नामजप करा. नक्कीच तुम्हाला याचे अगणित असे फायदे जे आहे ते बघायला मिळणार आहे. तुम्ही दत्त जयंतीपर्यंतच नाही, तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये जर तुमच्या आजूबाजूला हे झाड असेल तर ब तर ते करून बघा.
एखाद्याच्या घराच्या अगदी शेजारी असं झाड असतं आणि हे जे आहे हे वृक्ष आपण याला खुद्द दत्त महाराजांचा वास असणारं किंवा खुद्द दत्त महाराजांचं म्हणजे तिथे अस्तित्व असतं, तिथे आजूबाजूला ते असतात. त्याच्यामुळे या झाडाला जर तुम्हाला शक्य असेल रोज संध्याकाळी दिवा लावा, रोज सकाळी त्याला पाणी घाला. या गोष्टी केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल जे आहेत ते होऊ शकतात. असं वृक्ष म्हणजे निसर्गानेच आपल्याला अशा काही गोष्टी दिलेल्या आहेत की ज्या आपल्यासाठी आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चांगल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये दैवी शक्तीसुद्धा आहे. केळी असेल, पिंपळ असेल, त्याचबरोबर बेलाचं झाड असेल, अशी अनेक वृक्ष आहेत, आवळ्याचं झाड असेल, या सर्व वृक्षांमध्ये एक दैवी शक्ती आहे. त्यांची पूजा केल्याने, त्यांच्या पूजनाने आपले मोठ्यात मोठी कामं जी आहे ती मार्गी लागू शकतात आणि म्हणून दत्त जयंतीपर्यंत नक्कीच या उपासना आपण करायला हव्यात. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.